नमस्कार, मी Ramraje Javle Patil. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा स्मृतिदिन म्हणजेच महापरिनिर्वाण दिन. या निमित्ताने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आयुष्याबद्दल थोडक्यात जाणून घेऊ. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म 14 एप्रिल 1891 रोजी मध्य प्रदेशातील इंदोर जिल्ह्यातील महू येथे झाला. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार म्हणून त्यांना ओळखलं जातं. स्वतंत्र भारताचे पहिले कायदेमंत्री म्हणूनही त्यांनी काम पाहिलं आहे. अमेरिकेतील कोलंबिया विद्यापीठातून त्यांनी इकॉनॉमिक्समध्ये PhD मिळवली होती. असे करणारे ते भारतातील पहिलेच भारतीय होते. मराठी, हिंदी, इंग्रजी, पारशी, गुजराती, पाली, संस्कृत, बंगाली, जर्मन, फ्रेंच इत्यादी भाषा त्यांना अवगत होत्या. डॉक्टर आंबेडकर यांच्या The Problem of Rupee, Its Origin and Its Solution या पुस्तकाच्या आधारावर रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाची पायाभरणी झाली आहे. तत्कालीन भारतीय समाजात अस्पृश्यांना दिली जाणारी हीन वागणूक डॉक्टर आंबेडकरांनी स्वतः अनुभवली होती. त्यामुळे त्यांच्या हक्कासाठी ते आयुष्यभर झटले. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा असा संदेश त्यांनी जनतेला दिला. 18 ऑक्टोबर 1956 रोजी नागपूर येथे 5 लाख अनुयायांसोबत डॉक्टर आंबेडकर यांनी बौद्ध धर्माची दीक्षा घेतली. 6 डिसेंबर 1956 रोजी दिल्ली येथील राहत्या घरी झोपेत असताना या महामानवाचं महापरिनिर्वाण म्हणजेच निधन झालं. दलितांचा कैवारी अनंतात विलीन झाला. बाबासाहेबांच्या निधनाच्या दुसऱ्या दिवशीच म्हणजे 7 डिसेंबर रोजी मुंबईतील चैत्यभूमी येथे त्यांच्यावर बौद्ध पद्धतीने अंतिम संस्कार करण्यात आले. निधनापूर्वी त्यांनी 14 ऑक्टोबर 1956 रोजी लक्षावधी अनुयायांसोबत बौद्ध धर्म स्वीकारला होता. त्यांना बौद्ध लोक बोधिसत्व मानतात. आंबेडकर हे बौद्ध गुरु होते, त्यामुळे त्यांच्या पुण्यतिथीसाठी महापरिनिर्वाण हा बौद्ध संकल्पनेतील शब्द वापरण्यात आला आहे. महापरिनिर्वाण दिनानिमित्त 1 डिसेंबरपासून मुंबईतील त्यांचे समाधीस्थळ असलेल्या चैत्यभूमी येथे भारतभरातून लक्षावधी लोक येतात. चैत्यभूमी येथे 25 लाखांहून अधिक भीम अनुयायी जमा होतात व चैत्यभूमी स्तूपात ठेवलेल्या आंबेडकरांच्या अस्थिकलश व प्रतिमेस अभिवादन करतात व बाबासाहेबांचे दर्शन घेतात. या दिवशी भारत तसेच जगभरातील आंबेडकरवादी व्यक्ती आंबेडकरांची प्रतिमा व मूर्ती समोर ठेवून त्यांच्या स्मृतीस अभिवादन करतात. स्थानिक बौद्ध विहार, बौद्ध मंदिरे, स्वतःच्या घरी, सार्वजनिक स्थळी, शाळा, महाविद्यालये, शासकीय कार्यालये इत्यादी ठिकाणी या दिवशी त्यांना अभिवादन केलं जातं. राजकीय नेते व इतर मंडळी बाबासाहेबांच्या सार्वजनिक ठिकाणच्या आंबेडकर स्मृतीस्थळांना वंदन करतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे अनुयायी, विचारवंत तसेच देश विदेशातील जनतेकरिता हे चैत्यभूमी म्हणजे स्मारक प्रेरणास्थान आहे. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना महापरिनिर्वाण दिनानिमित्त विनम्र अभिवादन.